Nagpur मधील आर्वीत रामदास तडस यांच्या प्रचार सभेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हजेरी लावली. यावेळेस त्यांनी आघाडीसह काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधींवर खोचक टीका केली. राहुल गांधी यांनी कोंबड्यांचा धंदा बंद करावा अशी टीका मुख्यमंत्र्यांनी यावेळेस केली. त्याबरोबरच काँग्रेसचा जाहीरनामा म्हणजे मुंगेरीलालचे सपने आहेत, ते पूर्ण होणारे नाहीत असं देखील मुख्यमंत्री यावेळेस म्हणाले.
एक व्यक्ती म्हणाला, आता मी एक कोंबडी घेतली, तिला चार अंडी झाली, त्यातनं चार कोंबड्या तयार होतील, मग सोळा अंडी तयार होतील, मग त्यातनं चौसष्ट कोंबड्या तयार होतील, असं करत करत सहाशे चाळीस कोंबड्या माझ्याकडे होतील, मग मी लखपती होईल आणि मग माझं कर्ज मी परत करीन. अशा प्रकारे कोंबड्याचा धंदा rahul gandhi तुम्ही बंद करा. तुम्ही या देशातल्या गरीबाला कधीही मदत केली नाही.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.